आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शिवनेरी पार्क लेन गणराज अपार्टमेंट इथं वयोवृद्ध महिला तिच्या नातीसह जात असताना दुचाकीवरून येणाऱ्या दोघांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून जबरी चोरी केली होती. सदर गुन्ह्याचा कौशल्यपूर्ण तपास करत दोघा चोरट्यांना चतुशृंगी पोलिसांनी जेरबंद केलंय. संशयित संजय रमेश बाबरे, वयवर्ष 29, राहणार मुक्काम पोस्ट लोणी बुद्रुक, हसनापूर रोड, विके वस्ती, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर व राहुल रमेश मावस, वयवर्ष 24, राहणार मुक्काम नादी, पोस्ट वीरगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. दोघांना सापळा लावून कारवाई करत बालेवाडी येथून ताब्यात घेण्यात आलाय. चतुशृंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 737/2024, भारतीय न्याय संहिता कलम 309, 4, 3, 5 या जबरी चोरीच्या गुन्ह्याचा तपास पथकातील अधिकारी व अंमलदार तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील व पोलीस शिपाई भांगले यांनी घटनास्थळावरील CCTV footage तपासून व गोपनीय बातमीदाराकडून माहिती काढून सदरचा गुन्हा हा संजय बाबरे व राहुल मावस यांनी केला असून ते बालेवाडी इथं त्यांच्या नातेवाईकांकडे आल्याबाबत माहिती मिळवली होती. आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करून पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीकडून त्यांनी जबरी चोरी केलेलं 1 लाख रुपये किमतीचे 1.5 तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र व गुन्हा करताना वापरलेली 1 लाख रुपये किमतीची पल्सर मोटरसायकल असा एकूण 2 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली मोटारसायकल ही देखील चोरी केल्याचं तपासामध्ये निष्पन्न झाल्याने येवला तालुका पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीण गुन्हा रजिस्टर नंबर 210/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 379 हा वाहन चोरीचा गुन्हा देखील उघड करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त खडकी विभाग अनुजा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली चतुशृंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश बोळकोटगी, पोलीस निरीक्षक गुन्हे युवराज नांद्रे, विजयानंद पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र पाटील व तपास पथकातील अंमलदार पोलीस हवालदार दुशिंग दुर्गे, पोलीस शिपाई भांगले, खरात, तरंगे यांनी केली आहे.